नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी शिक्षण मंडळातर्फे एक अत्यंत महत्त्वाची अशी नोटीस जारी करण्यात आलेली आहे. ही जी नोटीस आहे ती नोटीस महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेली आहे. याबाबत तुम्हाला अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्यातर्फे आज एक नोटीस जारी करण्यात आलेली आहे. ही नोटीस इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षांच्या निकालाबाबत आहे. ज्या काही आतापर्यंत सोशल मीडियावरती ज्या काही निकालाबाबत तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत किंवा अन्य कोणत्याही अफवा पसरवल्या जात आहेत, तर त्या अफवांवरती पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी कोणताही विश्वास ठेवू नये. याबाबत एक महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने एक नोटीस जारी केलेली आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला निकालाबाबत नेमकं काय परिस्थिती आहे, निकाल कधी लागणार आहे याबाबत संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. तर ही तुम्हाला माहिती आणि नोटीस बघण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. ह्या ऑफिशियल वेबसाईटची मी डायरेक्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट ओपन करून घ्या. वेबसाईट आहे mahhscsscboard.in. त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी खाली आल्यानंतर नवीनतम सूचना, ह्याच्यामध्ये जी पहिली सूचना आहे 10वी 12वी मार्च 2024 परीक्षा निकालाच्या अफवांबाबत, ही जी PDF आहे ही PDF तुम्हाला ओपन करायची आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की नेमकं बोर्डाचा जो निकाल असेल 10वीचा असो किंवा 12वीचा असो, तर त्याबाबत त्यांचं नेमकं काय स्पष्ट म्हणणं आहे ते याबद्दल बघायला भेटेल. अशा पद्धतीने इथे बघू शकता तुम्ही की इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना कळवण्यात येते की सोशल मीडियाद्वारे 10वी व 12वीच्या 2024च्या निकालाबाबत चुकीची माहिती पसरवण्याचे प्रयत्न सुरू होत आहेत, तरी सर्व संबंधित घटकांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. निकालाच्या तारखा राज्य मंडळातर्फे अधिकृत संकेतस्थळावरती कळवण्यात येतील. खाली वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती तुम्हाला राज्य मंडळातर्फे 10वी आणि 12वीच्या निकालाच्या ऑथेंटिक तुम्हाला तारखा ज्या आहेत त्या फायनल तारखा डिक्लेअर केल्यानंतर तुम्हाला ह्या वेबसाईटवरती पाहायला मिळतील. त्यामुळे विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थ्यांचे पालक आणि शिक्षक वर्गांनी कोणत्याही सोशल मीडियाच्या अफवांवरती विश्वास ठेवू नये. त्याबाबत जी चुकीची माहिती आहे ती कोणत्याही पद्धतीने फॉरवर्ड करू नका. निकालाची तारीख अजूनपर्यंत बोर्डाने जाहीर केलेली नाही, त्यामुळे ही एक अत्यंत महत्त्वाची अशी नोटीस बोर्डाने जारी केलेली आहे. तर संबंधित विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी याबाबत गांभीर्याने लक्ष देऊन कोणत्याही सोशल मीडियाच्या अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही. त्यानंतर जेव्हा राज्य मंडळातर्फे बोर्डाच्या परफेक्ट ज्या काही करेक्ट तारखा असतील, ऑथेंटिक तारखा 10वी आणि 12वीच्या निकालाच्या, त्या तारखा जाहीर झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवरती सुद्धा याबाबत एक सविस्तर व्हिडिओ, ऑफिशियल व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच कधी येत असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसोबत शेअर करा. Thank you so much.